कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न आता पुन्हा एकदा चांगलाच पेटलेला आहे. हद्दवाढीला शहरालगतच्या एकोणीस गावांचा तीव्र विरोध आहे, तर दुसरीकडे कोल्हापूर हद्दवाढ कृती समिती शहराच्या विस्तारासाठी ठामपणे आग्रही आहे. या दोन्हींच्या परस्पर विरोधी भूमिकेमुळे कोल्हापुरात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. पाहुयात लोकशाही मराठीचा हा Special Report.
कोल्हापुरात हद्दवाढीचं राजकारण, शहराच्या हद्दवाढीला एकोणीस गावांचा विरोध, लोकप्रतिनिधींच्या घरासमोर आंदोलनाचीही तयारी. कोल्हापूर हद्दवाढीच्या संदर्भात हद्दवाढ कृती समिती आणि हद्दवाढ विरोधी समितीमध्ये संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहे. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. महानगरपालिकेची हद्द एकोणीसशे बहात्तर पासून सहासष्ट पूर्णांक ब्याऐंशी चौरस किलोमीटर इतकीच आहे, ज्यामुळे शहराच्या विकासावर मर्यादा येत आहे. महानगरपालिकेनं हद्दवाढीसाठी सहा वेळा सरकारकडे प्रस्ताव पाठवला, परंतु राजकीय विरोधामुळे ते अद्यापपर्यंत मंजूर झाले नाहीत. आता कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे, यासाठी कोल्हापूर शहरात सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीनं आक्रमक भूमिका घेतली आहे.
स्वतःला गतिमान म्हणणारं शासन हे लोकशाहीमध्ये लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यास जबाबदार नाही, अशा प्रकारे त्यांची वागणूक आहे. आणि ह्या दोघांच्यामुळं कोल्हापूर शहराची हद्दवाढ रखडली. त्यांनी ह्याला राजकीय रंग दिला.
हद्दवाढीच्या या प्रश्नावर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेबद्दलही चर्चा होते आहे. मंत्री हसन मुश्रीफांनी काही लोकप्रतिनिधी हद्दवाढीला विरोध करत असल्याची टीका केली आहे.
हे होऊ शकत नाही, हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यमान आमदारांनी कोल्हापूरच्या हद्दवाढी संदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. मात्र लोकप्रतिनिधी हद्दवाढीला विरोध करत असल्याचं चित्र सध्या कोल्हापूर शहरात दिसतंय, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवारांनी केला आहे.
जबाबदारी कुणाची आहे? सरकारची आहे, लोकप्रतिनिधींची आहे. ते लोकप्रतिनिधी नुसतेच बोलतात, खरं काही करत नाही आहेत. त्यांचे व्यवहार सगळे कोल्हापुरात आहेत, राहतायत इथं. आता खरी जबाबदारी आहे त्या दक्षिणमधल्या आमदारांची आणि करवीरमधल्या आमदारांची. त्यांनी त्यांच्या लोकांना पटवून सांगायला पाहिजे.
तर कोल्हापूरच्या प्रस्तावित हद्दवाढीमध्ये शहरालगतच्या एकोणीस गावांचा समावेश करण्याचा विचार आहे. ती गावं कोणती आहेत आपण पाहूया.
भुये, शिरोळी, गांधीनगर, उजगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा तर्फ ठाणे, वाडीपीर, बालिंगे, नागदेववाडी, शिंगणापूर, वळिवडे, कंदलगाव, गोकुळ शिरगाव, तामगाव, मुंडशिंगी या गावांचा यामध्ये समावेश होतो. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूर शहराची एक इंचही हद्दवाढ होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा शहरालगतच्या ग्रामपंचायतीनं घेतला आहे.
येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हद्दवाढीचा जर घाट त्यांनी घातला तर आम्ही रस्त्यावरती उतरू. पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही त्याचा जाब विचारू. राज्य शासनाला सुद्धा आम्ही आमची जी काय हद्दवाढीची जी काही होऊ नये म्हणून भूमिका आहे ती पटवून सांगू.
तर दुसरीकडे काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीची जबाबदारी ही महायुतीच्या नेत्यांवर ढकलली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हद्दवाढीबाबत विचार केला जाईल असं म्हटलंय.
कोल्हापूरच्या जनतेनं भरभरून अशी मतं महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना दिलेली आहेत. आता महायुतीच्या उमेदवारांची जबाबदारी आहे उद्याच्या कोल्हापूरच्या विकासाचा मॉडेल निर्माण करणं, विकासाच्या दृष्टीनं कोल्हापूरला पुढे घेऊन जाणं.
डी पी डी सीच्या मिटिंगच्या पूर्वीच या हद्दवाढ करण्याबद्दलच्या विरोधाला जे सर्व गावांनी विरोध केला आहे त्या सगळ्या लोकांनी आज आम्हाला निवेदन दिलं आहे. या सर्व निवेदनाचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. हद्दवाढ व्हायला पाहिजे, परंतु ती सगळ्यांच्या विचारानं व्हायला पाहिजे.
एकूणच कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न सध्या चर्चेत आहे. हद्दवाढ झाल्यास स्थानिक ग्रामस्थांना विविध अडचणींना सामोरं जावं लागेल अशी भीती व्यक्त केली जाते आहे. या मुद्द्यावरून कोल्हापुरात आणखीन काही दिवस राजकीय रणकंदन सुरूच राहणार हे मात्र नक्की. सतेज औंधकर, lokshahi marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.